काय पुण्य आहे मला माहित नाही खंडेरायाची, तुमच्या आशीर्वादानं आजपर्यंत अणदूर गावचं नाव सर्वांनी झळकावलं. यापुढे देखील सांगायचं आहे, आत्ता आमचं वय झालं, आम्ही काय कुठली निवडणूक लढू शकत नाही, पण एक करू शकतो, कुणाला आणायचं आणि कुणाला पाडायचं. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? नुसतं आता संपलं असं समजू नका, अजून आमचे पाय मजबूत आहे, आमचा मेंदू शाबूत आहे, अजून आमच्या मनगटामध्ये ताकद आहे. शिवदाससारखे कार्यकर्ते निर्माण करण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. पण पण ती जाणीव ठेवण्याचं काम तुम्ही करावं लागेल. अनेकांना असं वाटतं, मी आमच्या घरातल्या एकाही माणसाला पदावर बसवलं नाही मी असताना आजपर्यंत. आज तागायत पंचायत समितीला सगळ्या लोकांना, आमच्या गावचे दलित असतील, हे असतील, तालुक्यातील सगळे कार्यकर्ते असतील, मी आमच्या मुलाला कधी खुर्चीवर बसलो नाही. शिवदास हे म्हणतात आमचे राणा, अहो तुम्ही यांना कुठेतरी बसवा, ते काम माझं नाही, लोकांचं आहे. लोकांची इच्छा असेल ते बसवतील, इच्छा नसेल तर काय? हा इच्छेचा प्रश्न आहे, कामाचा प्रश्न आहे, लोकांत जाऊन मिसळण्याचा प्रश्न आहे. आजचा काळ आणि पूर्वीचा काळ याच्यामध्ये फार मोठा.